निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, हुताशनी पौर्णिमा येत आहे. तर हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या याबद्दल मी व्हिडिओ मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ हा होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे, कोणाला कोणता दोष असेल तर काय सेवा करायची आहे याबद्दल मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, विकारांची होळी करून जीवनात आनंदाची उधळण करायला शिकवणारा सण म्हणजे होळी. विकारांची होळी करण्याचा फाल्गुन मासातील सण आहे. विकारांची जळमटे जाळून टाकून नवीन उत्साहाने सत्वगुणाकडे जाण्यासाठी आम्ही सिद्ध आहोत याचे जणू तो प्रतीकच आहे. राहिलेला सूक्ष्म अहंकार हाही होळीतील अग्नीत नाहीसा होतो, तो शुद्ध सात्विक होतो. त्यानंतर रंगपंचमी आनंदाची उधळण करत येते. नाचत गात एकत्र येऊन जीवनाचा आनंद लुटूया. होळी आपले दोष, व्यसने आणि वाईट सवयी यांना घालवण्याची सुसंधी आहे. तर बघा, होळीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्यातील काही दोष, जसं बघा नवग्रह दोष, राहू दोष असं काही असेल तर त्याबद्दल काय सेवा करायची याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर <clears throat> नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती आपल्या अंगाला दुसऱ्या दिवशी ती आपल्या अंगाला लावायची आहे आणि स्नान करायचं आहे. आणि सायंकाळच्या वेळेस शिवमंदिरात जाऊन, भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगास भस्म आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य आणि <clears throat> त्याचप्रमाणे सायंकाळच्या वेळेत आपल्याला घरी चौमुखी दिवा लावायचा आहे. ज्यांना नवग्रह दोष आहे त्यांनी ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर बघा, होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडंसं मीठ, थोडंसं मोहरी मिक्स करून घरात आपल्या बघा नजर दोष होतो, करणी होते. तर अशा लोकांनी ज्यांना असं वाटतं की मला नजरदोष झाला आहे, करणी आमच्या घरावर म्हणजे का कधी कधी बघा वाटतं की सतत कोणीतरी काहीतरी केल्यासारखं कोणाला भासत असतं, तर अशा लोकांनी ही सेवा करायची आहे. राख घ्यायची म्हणजे आपली होळीची जी होळी जाळल्यानंतर जो भस्म होतो किंवा जी राख होते ती घरात आणायची, त्याच्यात थोडीशी मोहरी, थोडंसं मीठ असं मिक्स करून ते आपल्या घरात ठेवायचं आहे. आणि ज्यांना असं वाटतं की मला कोणी करणी केलेली आहे, म्हणजे त्या व्यक्तीला, तर त्या व्यक्तीने सुद्धा आपल्या जवळ ही राख बाळगायची आहे थोडीशी. आणि होळीच्या दिवशीपासून आपल्याला एक 40 दिवसांची सेवा करायची आहे. तर ती कोणती ते सांगते. तर होळीच्या दिवशीपासून आपल्याला रोज 40 दिवसांची बजरंग बाणाचे 3 पाठ करायचे आहेत. त्यामुळे काय होतं, आपल्या म्हणजे इच्छित मनोकामना पूर्ण होतात. तर हे बजरंग पाठ तीन पाठ करायचे आहेत बजरंग बाणाचे, ते आपल्याला 40 दिवस करायचे आहेत. त्याचबरोबर राहू दोष असेल तर एक नारळाचा तुकडा घेऊन त्यात गोड तेल भरून थोडा गूळ टाकायचा. ते नारळ अंगावरून 7 वेळेस उतरून होळीत टाकायचं, म्हणजे राहूचा दोष हा आपला निघून जातो आणि अडलेली कामे हे होत असतात. त्याचबरोबर 21 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करायची की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नयेत. आणि होळीच्या दिवशी होळीच्या जवळ उभं राहून शांत मनाने आपलं वाईट विचार, आचार आणि अग्नीसोबत निराशा, समस्या, अडचणी, नकारात्मकतेचा नाश होईल अशी प्रार्थना नक्की नक्की करा. तर ही छोटीशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. नवग्रह दोष, राहू दोष आणि बजरंग बाणाचे 3 पाठ कसे करायचे तर ते त्याबद्दल ही माहिती होती. आणि झालेली सेवा ही महाराजांचरणी रुजू करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.